नमस्कार मंडळी, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो केवळ व्यावसायिकांसाठी नाही तर प्रत्येक व्यक्तीसाठी उपयुक्त आहे. तो म्हणजे पर्सनल branding, म्हणजेच स्वतःचं branding. स्वागत आहे आपल्या THE UDAAN UNLIMITED चॅनलमध्ये नवीन माहितीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आजच्या काळात केवळ काम चांगलं करणं पुरेसं नाही, तर स्वतःचं एक नाव, ओळख, छाप निर्माण करणं गरजेचं आहे. ही छाप आपल्याला लोकांच्या मनात टिकवून ठेवते, संधी निर्माण करते आणि यशाचं दार उघडते. चला तर पाहूया व्यक्तिमत्वातून स्वतःचा brand कसा घडवावा. brand म्हणजे नक्की काय? brand म्हणजे केवळ एखादं उत्पादन नाही. brand म्हणजे तुमचं नाव ऐकून लोकांच्या मनात जो पहिला विचार येतो ती ओळख. उदाहरणार्थ अब्दुल कलाम विचारवंत, विराट कोहली आक्रमक खेळाडू, रतन टाटा विश्वासार्हता. तुमचं नाव कोणत्या शब्दांसोबत जोडलं जातं हा विचारच branding ची सुरुवात आहे. स्वतःची brand आयडेंटिटी ठरवा. स्वतःला विचारा, माझी स्ट्रेंथ काय आहे? मी लोकांमध्ये कशासाठी ओळखल जावे असे वाटते? माझा अंदाज, भाषा, वर्तन यातून कोणती भावना व्यक्त होते? तीन गोष्टी ठरवा. एक, तुमचं कोर व्हॅल्यू, प्रामाणिकता, ज्ञान, मेहनत. दोन, तुमचं स्टाईल, शांत, प्रेरणादायी, आक्रमक. तीन, तुमचं युनिक पॉइंट, तुम्ही इतरांपेक्षा वेगळं काय करता. स्वतःची स्टोरी तयार करा. लोक कथा लक्षात ठेवतात, तुमची स्टोरी काय आहे? तुम्ही कुठून सुरुवात केली, कोणते संघर्ष केले, कसे पुढे आला, हे सगळे सांगणे म्हणजे branding. स्टोरी एलिमेंट्स: पार्श्वभूमी, संघर्ष, शिकवण, यश, आजची ओळख. तुमचे जीवन म्हणजे तुमचे brand. ऑनलाईन brand, सोशल मीडियावर पर्सनल brand. आज इंस्टाग्राम, यूट्यूब, लिंक्डइन हे तुमचे डिजिटल व्हिजिटिंग कार्ड आहे. एक थीम ठेवा. जर तुम्ही सकारात्मकता पसरवत असाल, तेच कंटेंट पोस्ट करा. बायो स्पष्ट ठेवा: YouTube motivator, Marathi voice artist. कंटेंटमध्ये कॉन्सिस्टन्सी ठेवा. Personal photo, behind the scenes, struggles हे सुद्धा शेअर करा. याने ऑथेंटिक brand तयार होते. सोशल मीडियावर इन्स्पायर, एज्युकेट, रिलेट हे तीन तत्व ठेवा. ऑफलाईन brand. फक्त ऑनलाईन नाही, तर प्रत्यक्ष आयुष्यातही तुमचं व्यक्तिमत्व brand बनते. वेळेचं पालन करा. बोलणं शिस्तबद्ध असावे. वर्तनातून संस्कार झळकले पाहिजेत. एखादी सिग्नेचर स्टाईल ठेवा, जसं की signature dialogue, dress code, greeting style. उदाहरणार्थ, नमस्कार मंडळी, एक ओळख. कायम काळ्या रंगाचा कोट. लोकांना नावाने ओळखणे, व्हॅल्यू देणं, brand वाढवणं. तुमचा brand तेव्हाच वाढतो जेव्हा तुम्ही इतरांना काहीतरी देत असता. लोकांमध्ये प्रेरणा निर्माण करा. ज्ञान वाटा, सल्ला द्या. छोट्या गोष्टीतही सहकार्य करा. People don't remember what you have, they remember how you made them feel. Consistency म्हणजे विश्वास. आज एक स्टाईल, उद्या दुसरी, असं केल्यास brand निर्माण होत नाही. एकाच शैलीत, एकाच व्हॅल्यूवर काम करा. वेळोवेळी अपडेट करा, पण मूळ तत्व न बदला. तुमचा brand म्हणजे तुमचं आश्वासन. स्वतःवर गुंतवणूक करा.
तुमचं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी बुक्स वाचा, पब्लिक स्पीकिंग शिका, ड्रेस सेन्स सुधरवा, नवीन स्किल्स शिका. brand तुम्ही आहात, त्यामध्ये रोज गुंतवणूक केली पाहिजे. लोकांना काय म्हणावं वाटतं? तुमच्या जाण्यानंतर लोक काय बोलावं अशी तुमची इच्छा आहे? हा माणूस प्रेरणादायी होता, त्याने लोकांची मदत केली, याच्या शब्दांत जादू होती. हीच brand लेगसी असते. branding म्हणजे स्टाईल नाही, ते कॉन्सिस्टन्सी, व्हॅल्यू, स्टोरीटेलिंग, प्रेझेंटेशन आहे. तुम्ही आयुष्यात काहीही करता असाल, पण स्वतःचं नाव, ओळख, आदर आणि विश्वास निर्माण होणे हेच खरं branding. आजपासून सुरुवात करा, स्वतःच brand you घडवा. brand व्हा, जाहिरात नाही, ओळख बनवा. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि THE UDAAN UNLIMITED चॅनलला सबस्क्राईब करा.